तीन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये एक मोठं राजकीय भूकंप झाला आणि याच ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये दोन राजकीय पक्षांची आणि घरातील फुटाफूट बाहेर आली. ज्या पक्षाने सर्व काही नाव, सन्मान सर्व काही दिलं, त्याच पक्षातील नेत्यांनी पक्षच आपल्या ताब्यात घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाची मदत घेतली आणि सरकारनेही अशा प्रकारची मदत केली, हे वारंवार उघड झालेले आहे. याच ठिकाणी शिवसेना आणि धनुष्यबाण पुन्हा एकदा ठाकरेंना मिळणार यासाठी चाललेला हा हालचाली आणि हा प्रयोग या ठिकाणी कुठेतरी पुढे जाताना दिसत आहे. नक्की घडलंय काय जाणून घेऊया सुप्रीम कोर्टाने काय म्हटलेलं आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. भारतीय जनता पक्ष यांच्या जोरावरती एकनाथ शिंदे यांनी पक्ष ताब्यात घेतला. अजित पवार एक वर्षानंतर फुटले आणि राष्ट्रवादी ताब्यात घेतली. सुप्रीम कोर्टामध्ये तारीखवर तारीख सुरू आहे. चंद्रचूड न्यायमूर्ती असताना एक अपेक्षा सर्वसामान्य लोकांनी पकडली, मात्र त्यांनीही तारीखवर तारीख देत ते सेवानिवृत्त झाले, मात्र निकाल काही दिला नाही. महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडत असताना, सरकार बदल होत असतानाच निर्णय न देणे ही लोकशाहीसाठी घातक आहे, असाही आरोप त्यांच्यावरती वारंवार झाला. मात्र महत्त्वाची बातमी आता भूषण गवई जे सरन्यायाधीश भारताचे आहेत त्यांच्या बोलण्यावरून मात्र शिंदे गटाचे धाबे चांगलेच दणाणलेले आहेत. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचेही डोकेदुखी एक प्रकारे वाढलेले आहे. भूषण गवई यांनी तेलंगणाचं उदाहरण देताना सुप्रीम कोर्टामध्ये जी निकाल याचिका चालू आहे यामध्ये थेट खडे बोल अध्यक्षांना सुनावलेले आहेत. पुढच्या तीन महिन्यामध्ये जे आमदार ज्या पक्षातून काँग्रेसमध्ये गेलेले आहेत त्यांच्या अपात्रतेवरती निर्णय घ्यायचा आहे, अन्यथा सुप्रीम कोर्टाला तो निर्णय घ्यावा लागेल. अध्यक्षाला यापूर्वी इतके खडे बोल कोणी सुनावलेले नव्हते. महाराष्ट्रातल्या अध्यक्षाने अनेक दिवस निकाल राखून ठेवला आणि त्याच पद्धतीने पक्ष शिंदे यांच्या ताब्यात दिला. त्यावरती आता भूषण गवई यांनी मात्र परखड मत व्यक्त केलेलं आहे. लोकशाहीसाठी एक घातक आहे. आमदार पक्षांतर बंदी जो कायदा आहे त्याचं उल्लंघन करत आहे, त्याचमुळे जर असंच चालू राहिलं कोणताही आमदार कोणताही खासदार या पक्षातून त्या पक्षात जाईल आणि त्यावरती कोणतीही कारवाई होणार नाही. हे लोकशाहीसाठी घातक आहे. येणारा काळ हा इतिहासासाठी जड जाईल, अशा परखड शब्दामध्ये त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. यामुळे मात्र आता पुढच्या महिन्यापासून सुनावणी जी सुरू होणार आहे ऑक्टोबर महिन्यापासून, शिवसेना नक्की कोणाचे, धनुष्यबाण कोणाचं, यामध्ये महत्त्वाची शक्यता वर्तवली जाते. धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना हे दोन्हीही नाव या ठिकाणी गोठवलं जाण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. त्यामुळे शिंदे गटातील नेत्यांची मात्र आता बोबडी वळू लागलेली आहे. तर दुसरीकडे शिंदे सेनातील प्रचंड नेते नाराज अस्वस्थ आहेत, नक्की होणार काय? मात्र यावरून असा निकाल दिसून येतोय की धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना हे गोठवलं जाऊ शकतं किंवा ठाकरेंना मिळू शकतं. याच प्रकारची ही हालचाल सुरू आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.